शाळेत गेला होता तुम्ही? हा काय प्रश्न झाला नाही का? सगळे शाळेत गेलेले असतात, काही क्वचित लोक असतील जे आजही अशिक्षित आहेत. मी शाळेत असतानाचा एक प्रसंग माझ्या आयुष्यात घडून गेला होता, तो मी तुम्हाला सांगतो. मुंबई सोडून आमचे वडील आम्हाला पुण्याला घेऊन गेले. पुण्याला चिंचवडमध्ये आम्ही राहिलो होतो. तिथे मी आठवी नववी शाळा शिकलो. माझी शाळा होती मोरिया शिक्षण संस्थेची माटे शाळा. चिंचवडच्या श्रीधरनगरमध्ये ही शाळा होती आणि आम्ही राहायला त्यावेळेला मला वाटतं डांगे चौकात होतो. वाल्हेकरवाडी सोडून डांगे चौकात आलो. आठवी झाली होती, नववीत आलो होतो. आठवीत मला एकोणनव्वद टक्के मार्क्स मिळाले होते. पास झालो होतो, पुढच्या वर्गातही गेलो होतो नववीत. पण आठवीतही माझी वर्षभरातली काहीतरी सहा आठ महिन्याची शाळेची फी बाकी होती, जी भरली नव्हती वडिलांनी. वडिलांची नोकरी गेलेली होती, त्यांना नोकरी लागतच नव्हती मुळात. आणि ते सतत मुंबईला जात राहायचे त्यांच्या आधीच्या नोकरीचे प्रॉव्हिडंट फंडचे पैसे वगैरे मिळवण्यासाठी. इकडे आमची उपासमार व्हाय वगैरे व्हायची, खायचे वांदे होते तर शाळेची फी कुठून भरणार? त्यामुळे माझी थकीत फी असल्यानं मला बऱ्याचदा आठवीच्या वर्गातही ती एक यादी यायची, शिपाई घेऊन यायचा, मग बाई वाचून दाखवायच्या. माझ्या वर्गात मी एकटाच असायचो त्या यादीमधला. मग मला बाई सगळ्यांसमोर पुढे बोलवायच्या, कधी कान पकडायच्या, काय पैसे मी कुठून आणणार होतो नाही का. कित्येकदा मला वर्गाच्या बाहेर उभं केलं होतं. मग असा इन्सिडेंट ज्या दिवशी घडला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी काही शाळेत जायचो नाही, कारण कालचा अपमान पचवणंच कठीण झालेलं असायचं. हा असा अपमान अनेकदा पचवला, पण नववीत गेल्यानंतर मला कळून चुकलं की मला हे शाळेत घेणार नाहीत, कारण माझी आठवीचीच मोठी फी बाकी होती. मी काही शाळेत जायचो नाही. मी ज्या परिसरात राहायचो डांगे चौकात, तिथे एक रत्नदीप कॉलनी होती. रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही लोकांनी मिळून तिथे बंगले बांधले होते. त्यातलंच एक दोन खोल्यांचं जे घर होतं ते आम्ही भाड्याने घेतलं होतं, तिथे आम्ही राहायचो. आजूबाजूला माटे शाळेतली बरीच मुलं होती, ती माटे शाळेचा युनिफॉर्म घालून शाळेत जायची, पण मी माझ्या घराच्या पायरीवर बसलेला असायचो. आजूबाजूचे लोक बघायचे की हा हुशार मुलगा आहे, मग शाळेत का जात नाही? मग घरी आईला विचारायचे, मलाही कधी अडून अडून विचारायचे शाळेत का जात नाही. आम्ही काहीतरी थातूर मातूर उत्तर द्यायचो, शाळेत पाऊस पडल्याने पाणी भरलं आहे, मग आमचा वर्ग भिजला आहे, हे झालं. त्यावेळेची लहानपणातली ती तेवढीच कुवत होती. मग असं बघता बघता आमच्या कॉलनीतल्या एका गृहस्थांनी स्वतःच चौकशी करायची ठरवली. ते शाळेत गेले, शाळेतल्या आमच्या मुख्याध्यापिका होत्या माटेबाई, त्यांना जाऊन भेटले. त्यांना विचारलं की हा हा या नावाचा विद्यार्थी आहे, त्याची नेमकी काय परिस्थिती आहे.
खरं तर हे गृहस्थ ज्या दिवशी शाळेत गेले त्या दिवशी त्यांना माझ्या शाळेतल्या एका माझ्या मित्रानं सगळी खरी कथा सांगितली होती की याची फी शिल्लक असल्यामुळे हा शाळेत येत नाही. आणि मग ते गृहस्थ शाळेत जाऊन त्यांनी सगळी चौकशी केली. माझी काही फी होती शिल्लक आणि पुढच्या वर्षाची अशी ती फी मोठी एक रक्कम झाली होती. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्या कॉलनीमध्ये, रत्नदीप कॉलनी जी डांगे चौकातली, सगळ्या रहिवाशांची त्यांची एक जनरल गावची मीटिंग वगैरे व्हायची. त्या बैठकीत त्यांनी हा विषय मांडला की असा असा तो जो मुलगा आहे तो हुशार आहे, पण त्याची शाळा बुडते फक्त शाळेची फी न भरता येत असल्यामुळे, आता आपण काय करू शकतो. तर तिथे पहिल्यांदा क्राऊड फंडिंगचा जो प्रयोग केला गेला आणि त्यातून प्रत्येकाने पाच दहा पाच दहा वीस रुप असे रुपये गोळा करत माझी शाळेची फी गोळा झाली. हे सगळं माझ्या नकळत होत होतं. दुसऱ्या दिवशी ते काका माझ्याकडे आले, मला म्हणाले शाळेचा युनिफॉर्म घाल, शाळेची बॅग घे आणि माझ्यासोबत शाळेत चल. तर मी म्हणालो मी येऊ शकत नाही. तर का? मग मी त्यांना खरं सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे. मग ते म्हणाले त्याची तू काळजी करू नको, तू फक्त माझ्यासोबत चल. मग मी त्यांच्यासोबत गेलो. आम्ही त्या आमच्या मुख्याध्यापिका माटेबाईंना भेटलो. माझी सगळी फी भरली गेली, थकीत फी भरली गेली आणि वर्षभराची नववीची फी त्यांनी भरली. वर ते म आमच्या मुख्याध्यापिकांना सांगून आले की याच्याबद्दल याचे कुठली आता इतर कुठली फी किंवा कुठलेही शुल्क जर ब लागत असेल याच्यासाठी वर्षभरात तर ते याच्याकडे मागायचं नाही. हा माझा नंबर आहे. तेव्हा लँडलाईन होते, लँडलाईन नंबर दिला. मा याच्यावर मला कळवा तुमची काय जी फी असेल ती तुम्हाला मिळत जाईल, पण ह्याला वर्गाच्या बाहेर काढू नका किंवा असं अपमानित करू नका. माझा अपमान आठवी आठवीत झाला होता, त्यामुळे म्हणजे वारंवार वरचेवर झाला होता. पोरं तोंडाकडे बघायची, पोरींकडे आम्ही बघतच नव्हतो, त्यामुळे पोरी बघतायत का हे आमच्या काही लक्षात येत नव्हतं, पण वाईट वाटायचं. त्या अपमानामुळे माझं कदाचित एक शैक्षणिक वर्ष वाया गेलं असतं. माझ्या शिक्षणाची कहाणी फार मोठी आहे मित्र. मी आज तुम्हाला थोडक्यात एक आठवी नववीचा विषय सांगितला. दहावी तर यापेक्षाही खतरनाक आहे. मी दहावीला मुंबईला आलो, तर त्याबद्दल मी पुन्हा केव्हा तरी सांगेन. फक्त माझा अपमान झाला होता, मला वाईट वाटत होतं, त्यामुळे मी शाळेत जाणंच बंद केलं होतं. पण एका आमच्या शेजारच्या काकांमुळे माझं ते वर्ष वाचलं. त्यांनी क्राऊड फंडिंगचा प्रयोग केला. आता क्राऊड फंडिंग आणि हे सगळं मला आज आठवण्याचं कारण काय, तर कालच तुम्ही पाहिलं की आम्ही ज्या पद्धतीनं आवाहन केलं होतं आमचा मित्र अश्विन अघोरच्या आजारपणासंदर्भात, आणि तुम्ही भरभरून जे काही दिलं दिवसभरात, म्हणजे चोवीस तासात अठ्ठावीस लाख रुपये जमा झाले. आणि मग राधिका वहिनींनी पुन्हा सांगितलं की आता थांबा म्हणून. आणि हे सगळं घडत असताना जेव्हा बघत होतो मी तेव्हा मला हे सगळे विषय आठवत गेले. त्यात अजून एक विषय मला आठवला. आता त्यात कसं आहे की आम्ही असे काही जिव्हाळ्याचे, हळवे किंवा सामाजिक दृष्टिकोनातून केलेले विषय जे असतात ना, ते लोकांना आवडत नाहीत. राजकीय विश्लेषण करणारी ही लोकं आहेत, त्यामुळे हे येणार शरद पवार, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांच्या उखाळ्या पाखाळ्या काढणार, तुमचं मनोरंजन होतं, तुमच्या ज्ञानात भर पडते, आम्हाला व्ह्यूज मिळतात लाख लाखभर. पण जेव्हा कुठेतरी सामान्य माणसाच्या जगण्याचा विषय येतो, काहीतरी कुठल्या तरी सामाजिक घटनेवर आम्ही बोलतो, तेव्हा मात्र ते व्ह्यूज येत नाहीत, लोक आमच्या व्हिडिओकडे फिरकत नाहीत. हे माझंच नाही, सगळ्यांचीच ही अवस्था आहे. म्हणजे अगदी सुशीलजींनी जर असे कुठले वेगळा ट्रॅक सोडून केलेले व्हिडिओ असतील, त्यांचे ते वारीचे विषय असो किंवा डिवाईनचे व्हिडिओज असो, तिकडे व्ह्यूज येत नाहीत. तर आज हा विषय सांगण्याचा उद्देश एकच की अलीकडे काय झालंय, राजकारणात रोज नवनव्या घडामोडी घडत असतात. सामान्य माणसाच्या जिव्हाळ्याच्या अनेक गोष्टींकडे त्या त्यामुळे आपलं दुर्लक्ष होत असतं. म्हणजे काल चव्हाण गेले, अशोक चव्हाण गेले म्हणजे त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला. या सगळ्या घडामोडीत चांगल्या सकारात्मक विषयांवर केलेले व्हिडिओ प्रेक्षकांना पाहायचे नसतात, त्यांना फक्त राजकारण हवं असतं. आता मी जी बातमी किंवा खुशखबर सांगणार आहे ना, म्हणजे माझी स्टोरी झाली, आता जी मी खुशखबर सांगणार आहे त्यात राजकारण जरी असलं, म्हणजे राजकारण्यांचा रोल जरी असला तरी ती खरी अर्थानं विधायक राजकारण आहे असं म्हणता येईल. कसं तेच या व्हिडिओतून मी थोडक्यात मांडणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. मित्रो नमस्कार. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हळव्या मनाचा प्रत्यय आपल्याला वारंवार आलेलाच आहे, येतोच आहे. त्यातलाच एक किस्सा मागच्या आठवड्यातला. परभणीला एक दुःखद घटना घडली. कॉलेजची फी भरता येत नाही किंवा पन्नास टक्के फी माफ आहे, उरलेली पन्नास टक्के भरण्याची ऐपत आईवडिलांची नाही आहे, त्यामुळे त्या विद्यार्थिनीला, त्या मुलीला वर्गातून बाहेर काढलं जातं, कॉलेजमधून बाहेर काढलं जातं, म्हणून अपमानित झालेल्या त्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली. मग त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली. बरं, नेमकं काय घडलंय हे मी तुम्हाला न सांगता, हे मी तुम्हाला न सांगता थेट राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलं तर बरं होईल.
असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathji shinde यांचा आज वाढदिवस आहे. एकनाथजी शिंदेना सुरुवातीला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो. आणि एकनाथजी एकनाथजी हे अतिशय संवेदनशील नेता कसे आहेत त्याचं उदाहरण देतो. एके दिवशी रात्री दोनला, अर्थात ते पहाटे चारलाच झोपतात, त्यामुळे दोनला त्यांनी मला फोन करणं हे काही विशेष नाही. चारला ते रिसेप्शनला वगैरे जातात आणि ते बिचारं नवरा बायको पेंगा काढत एकनाथजी येणार म्हणून वाट बघत असतात. तर हा त्यांचा आणि त्यांच्या गुरुपासूनचा तो दिनक्रम आहे. तुम्ही त्यांचा गुरूंवरचा सिनेमा पाहिला असेल, आनंद दिघेंवरचा, तर आनंद दिघे असेच होते, ते पहाटे चारला जायचे, पाचला जायचे. तर असे माझे एकनाथजी, त्यांनी मला रात्री दोनला फोन केला. तर मी मुळात घाबरलो की रात्री दोनला सी एम फोन करतात म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल. फोन वाजत होता सी एम. म्हटलं हां सर. तर म्हणाले की दादा आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत. चार वेळाला मला त्यासाठी कॉलेजने विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री दोन वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी सात वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात चार वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना दोन भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर तीनशे कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची तर अजून सातशे कोटी लागतील. आता हजार कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हणलं डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक जेवढे जेवढे सहाशे बेचाळीस कोर्सेस आहेत, नव्याने दोनशे कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात बी सी एस वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा आठशे कोर्समध्ये मुलींना एक रुपयाही फी भरावी लागणार नाही, असा मोठा निर्णय झाला.
आणि म्हणून मी त्यांना आज सकाळी पण मी प्रेसला ब्रीफ करताना म्हटलं की ते मला म्हणाले की एकनाथजींना मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा काय द्याल, तर म्हणजे त्यांना शुभेच्छा शुभेच्छा देईन की इतका संवेदनशील नेता महाराष्ट्राला मिळाला आहे की त्यांनी इतक्या सगळ्या गोष्टी केल्या.
दादांनी मुख्यमंत्र्यांबाबत जे निरीक्षण मांडलंय ते तर शंभर टक्के खरंच आहे की ते दिवसा तर कामात व्यग्र असतात, पण उत्तर रात्र उलटली तरी त्यांचा दिवस संपत नाही. अशा तत्पर मुख्यमंत्र्याच्या सोबत काम करताना तितक्याच तत्परतेनं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री देखील बजेटचं कॅल्क्युलेशन करत राज्याच्या तिजोरीवर नेमका किती आणि कसा भार पडणार आहे, किती बोजा पडणार आहे याचा रातोरात अभ्यास करून हा असा कल्याणकारी निर्णय मुख्यमंत्र्यांकरवी जाहीर करतात. जो निर्णय आलाय मुलींना सरसकट जे उच्च शिक्षण आहे ते मोफत करून द्या. आता अनेक विघ्न संतोषी ट्रोलर्सनी लगेच यावर प्रश्न आणि शंका देखील उपस्थित करायला सुरुवात केली. हा chunaavi jumla तर नाही ना? खरंय, निवडणुकींच्या तोंडावर अशा घोषणा केल्या जात आलेल्या आहेत यापूर्वी, पण पण ही घोषणा ज्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde आणि चंद्रकांत दादांसारख्या धोरणी मंत्र्याकडून केली जाते तेव्हा त्यात सामान्य माणसाच्या भावनासोबत जोडलेल्या आहेत हे सुद्धा पाहायला हवं. सेंटिमेंटची काही किंमत असते की नाही? सेंटिमेंटची निव्वळ एकाच रंगाच्या चष्म्यातून राजकारणाकडे पाहणारे अनेक नेते, लबाड ढोंगी राजकारणी आपण पाहत आलो, पाहत असतो. आणि कोणी सांगावं आपल्या पुढच्या कित्येक पिढ्यांनाही हे दुर्दैवी चित्र पाहावं लागणार आहे. पण मित्रो, ज्या माणसांनी आपल्या लहानपणी उमेदीच्या काळात दारिद्र्य पाहिले, गरिबी अनुभवली, विपरीत परिस्थितीशी झगडत शिक्षण घेतले, त्या माणसांना पुढे आयुष्यात ते कितीही मोठे झाले तरी आपलं ते खडतर बालपण विसरता येत नाही. लोकांनी फी भरून मला शिकवलंय. रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करणाऱ्या eknath shinde नावाच्या सामान्य शिवसैनिकानं आपल्या मुलाला डॉक्टर बनवलं, पण पुढे राजकारणात आल्यानंतर स्वतःही मुक्त विद्यापीठातून अभ्यास करून डिग्री मिळवली. दादांची कहाणी वेगळी नाही. सामान्य गिरणी कामगाराच्या घरात जन्मलेल्या चंद्रकांत दादा पाटलांनी शिक्षण घेताना संघर्षाचे दिवस अनुभवलेले. ते अनुभव, त्या आठवणी माणसाला समृद्ध तर बनवतातच, सोबत संवेदनशीलही बनवतात. त्यामुळे या वरवर कठोर वाटणाऱ्या चेहऱ्याआडच्या दोन संवेदनशील हृदयाच्या माणसांनी घेतलेला हा निर्णय chunaavi jumla तर अजिबातच नसणार याची मला खात्री आहे. बघूया, घोडा मैदान दूर नाही. जून नंतर जेव्हा नवं शैक्षणिक वर्ष सुरू होईल तेव्हा हे सरकारही आहे इथे, मुख्यमंत्री आणि मंत्री आहे इथेच आहेत आणि आपणही आहोत. दूध का दूध आणि पाणी का पाणी करायला काही वेळ लागणार नाही. तेव्हा हा चुनावी जुमलाच होता की खरोखर सामान्यांची कळकळ, कळवळ, कणव या निर्णयापाठी आहे हे आपल्या लक्षात येईलच. तेव्हा तुर्तास इथेच थांबतो. ही राजकारण्यांचीच एक राजकारण विरोधी स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.